आगरी सेनेचा खरा एक निष्ठावंत आगरी सैनिक म्हणून महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी आणि संपूर्ण कमिटीने आगरी सेना प्रमुख राजारामजी साळवी साहेब यांच्या आदेशाने आज रवींद्र पाटिल यांची महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष पदी नियुक्ती झालेली आहे.
नमस्कार, प्रथमतः खानदेश सुपर वनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज नाशिक जिल्ह्यामध्ये इगतपुरी तालुक्यात इगतपुरी घोटी शहरामध्ये आज रोजी आगरी सेनेचा एक कार्यक्रम होता. या कार्यक्रमाच्या निमित्ताने सन्माननीय आगरी सेना युवा अध्यक्ष या ठिकाणी राहुलजी साळवी साहेब आलेले आहेत. यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम झालेला आहे. आणि अशाच पद्धतीने आज नाशिक शहराच्या आणि या परिक्षेत्रामध्ये काम करत असताना उद्योजक आणि आपल्या संपूर्ण क्षेत्रामध्ये कोकण शहरातून नाशिक, मुंबई, मुंबईच्या येथून नाशिकमध्ये आपले एक वास्तव्य असलेले असे सन्माननीय आगरी सेना प्रदेश सदस्य सन्माननीय रवींद्र पाटिल साहेब यांची आज रोजी आगरी सेना प्रमुख राजारामजी साळवी साहेब, सन्माननीय प्रदीपजी साळवी साहेब आणि युवा नेते राहुलजी साळवी साहेब यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी सन्माननीय रवींद्र पाटिल साहेब यांची आगरी सेनेच्या उपाध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे. आणि त्याचबरोबर थोड्यात आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत राहुलजी साळवी साहेब. प्रथमतः आपलं खानदेश सुपर वनमध्ये स्वागत आहे. आज रोजी आपण सन्माननीय राजारामजी साळवी साहेब यांच्या आदेश याच्याने आणि प्रदीपजी साळवी साहेब आणि आपण या युवा नेते पदावर असताना सन्माननीय रवींद्र पाटिल साहेबांची उपाध्यक्षपदी निवड झाली, काय सांगाल?
रवींद्र पाटिल साहेबांचे काम आम्ही गेले कित्येक वर्षापासून पाहत होतो आणि ते सक्रिय कार्यकर्ते होते आगरी सेनेचे. आत्ताच नव्हे तर खूप वर्षापासून सक्रिय कार्यकर्ते आहेत ते. आणि आता हा खूप मोठा पदभार त्यांच्यावरती सोपवला गेलेला आहे. खूप महत्त्वाची जबाबदारी त्यांच्यावरती सोपवली गेलेली आहे आणि ते मला निश्चितपणे ते पार पाडतील मला माहिती आहे, खात्री आहे.
त्याचप्रमाणे या ठिकाणी Mangesh Shelar सर आहेत. सर, काय सांगाल आपण हा संदेश सन्माननीय राजारामजी साळवी साहेबांचा, प्रदीपजी साळवी साहेबांचा संदेश घेऊन आज या ठिकाणी सन्माननीय युवा अध्यक्ष राहुलजी साळवी साहेबांच्या उपस्थितीमध्ये आज रवींद्र पाटिल साहेबांची जी काही आगरी सेनेच्या उपाध्यक्षपदी निवड झाली आणि ती आपण जाहीर केली या ठिकाणी, काय सांगाल?
सर्वात महत्त्वाची गोष्ट, या नाशिक जिल्ह्याचे जी खरी आमची एक दणदणारी तोफ होती गणपतदादा कडू उपाध्यक्ष, आणि नाशिक जिल्ह्यामध्ये आगरी सेनेची पाळेमुळं घट्ट करण्याचं काम गणपतदादांनी केलं.
आणि त्या पदाला न्याय देण्याकरता आगरी सेनेचा खरा एक निष्ठावंत आगरी सैनिक म्हणून महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी आणि संपूर्ण कमिटीने आगरी सेना प्रमुख राजारामजी साळवी साहेब यांच्या आदेशाने आज रवींद्र पाटिल यांची महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष पदी नियुक्ती झालेली आहे. आणि गणपतदादांचं जसं कार्य समाजाप्रती होतं, तेच कार्य रवींद्र पाटिल यांच्या हातून घडो आणि एक निष्ठावंत आगरी सैनिक म्हणून त्यांच्याकडे पाहत असताना ही जबाबदारी त्यांच्यावरती सोपवण्यात आली. आणि आम्हाला एक अपेक्षा आहे की रवींद्र पाटिल या पदाला नक्कीच न्याय देतील.
नक्कीच, धन्यवाद. त्याचप्रमाणे आपण आगरी सेनेचं ज्यांना आज रोजी नवनिर्वाचित उपाध्यक्षपदी त्यांची नियुक्ती झालेली आहे, अशाच पद्धतीने आपण या आगरी सेना उपाध्यक्ष रवींद्रजी पाटिल साहेब यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. साहेब, काय सांगाल, आज रोजी आगरी हृदय सम्राट सन्माननीय राजारामजी साळवी साहेब, प्रदीपजी साळवी साहेब आणि या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित राहुलजी साळवी साहेब यांच्या उपस्थितीमध्ये Mangesh Shelar साहेबांनी जी की ही घोषणा सन्माननीय राजाराम साळवी साहेबांच्या आदेशाचं या ठिकाणी घोषणा केलेली आहे आपल्याला उपाध्यक्ष पदाची, तर आपण काय सांगाल, ज्या ठिकाणी ह्या इगतपुरी शहरामध्ये एक दादांचं, कडूदादांचं एक नाव होतं आणि त्यांचं हे उपाध्यक्ष पद या ठिकाणी रिक्त झालंय, त्यांच्याच नावाला आणि त्यांच्या कार्याला साजेस असं कार्य आपण करू शकता असा देखील या सेना प्रमुखांना पडलंय, त्याबद्दल आपण काय सांगाल?
प्रथमतः मी साहेबांचं खूप कौतुक करेल की त्यांनी ही जबाबदारी लायक मला त्यांनी समजलं. आणि तसं जर पाहता आमचे प्रेरणास्थान कडूसाहेब यांची जिम्मेदारी पाहता किंवा त्यांचं कार्य पाहता इगतपुरीतील खूप मोठं होतं आणि तशाच प्रकारचं काम, ही जबाबदारी त्यांनी माझ्यावर सोपवून माझ्यावर खूप मोठी जबाबदारी त्यांनी ठेवलेली आहे. परंतु मी आज इथे जाहीर करतो की त्यांच्या पावलावर पाऊल ठेवूनच मी कोणत्याही प्रकारचं इथे राजकारण न करता सर्वांना घेऊन, सर्वांना संघटित करून आगरी सेना कशी मोठी होईल ह्याचाच मी ध्यास धरेल आणि ते कार्य मी पार पाडेल, असे आज मी सर्वांच्या उपस्थितीत ग्वाही देतो आणि थांबतो. जय आगरी सेना, जय महाराष्ट्र.
त्याचप्रमाणे या ठिकाणी ह्या जे घोटी शहरामध्ये जे राजारामजी साळवी हे कार्यालय सन्माननीय आगरी हृदय सम्राट यांच्या नावाने हे कार्यालय आहे, या कार्यालयामध्येच या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. गणेशजी कडू आणि संतोषजी कडू यांच्या कडून आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. गणेशजी, काय सांगाल आपण ह्या कार्यक्रमामध्ये? आपला सुंदररित्या हा कार्यक्रम देखील साजरा झाला. सन्माननीय राहुलजी साळवी साहेब यांच्या उपस्थितीत Mangesh Shelar सर या ठिकाणी आहेत आणि या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये खूप मोठी घोषणा झालेली आहे. आज रोजी पाटील साहेबांचे उपाध्यक्ष तर आणि हा एक सुंदर कार्यक्रमाचा थोडक्यात आपण काय?
आगरी सेनेचा 39वा वर्धापन दिन, त्यानिमित्त आम्ही या ठिकाणी राजाराम साळवी मंगल कार्यालयामध्ये महाआरोग्य तपासणी शिबिर आणि ज्येष्ठांचा एक सन्मान, कलाकारांचा, शिक्षकांचा, विद्यार्थ्यांचा यांचा गुणगौरव सोहळा या ठिकाणी आम्ही पार पाडलेला आहे. आणि दुसरी जी जबाबदारी आहे ती महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष रवीजी पाटील साहेब यांना जे उपाध्यक्षपद सर्व कमिटीने मिळून आम्ही सर्व एकत्र बसून जे काही साहेबांना जे पद दिलं हे आमच्या सर्वानुमते झालेलं आहे आणि आनंद वाटतो का खरंच रवी पाटील साहेब या लायक आहे आणि त्या गोष्टीने ते काम करतील पुढं आणि ते न्याय हक्क देतील सगळ्यांना.
नक्की, धन्यवाद गणेशजी. त्याचप्रमाणे संतोषजी कडू आपल्यासोबत आहेत. संतोष सर, काय सांगाल या ठिकाणी ह्या आपल्या अशा सुंदर कार्यक्रमाच्या नियोजनामध्ये आज रोजी आगरी सेना प्रमुखांच्या आदेशाने सन्माननीय पाटील साहेबांची उपाध्यक्षपदी निवड झाली, आपण काय सांगाल?
सर्वप्रथम आज आगरी सेनेला 39 वर्ष झाले, त्यानिमित्त आज आम्ही महाशिबिर आरोग्य आणि आगरी सेनेचे जे माजी पदाधिकारी होते त्याचं नियोजन आम्ही केलं होतं. आणि 8 दिवसापूर्वीच पाटील साहेबांकडून आम्हाला थोडंफार कल्पना आली होती आणि त्यावेळीच आम्ही जल्लोष केला होता. आणि याच्याही पुढे पाटील साहेबांच्या मागे आम्ही खंबीरपणे उभे राहणार आहे, त्याच्यात कोणताही डाऊट नाही आहे. आणि ते जे बोलतील तीच पूर्व दिशा राहणार. जय आगरी सेना.
नक्कीच बघू शकतो अशा प्रकारे या ठिकाणी सन्माननीय आगरी सेना युवा अध्यक्ष राहुलजी साळवी साहेब आणि Mangesh Shelar सर यांच्या समोर या ठिकाणी या घोटी परिसरातून गणेशजी कडू असेल, संतोषजी कडू असेल यांच्याकडनं खूप मोठे घोषवाक्य झालेलं आहे का सन्मान्य रवींद्र पाटील साहेब यांची जी काही उपाध्यक्षपदी निवड झालेली आहे, आगरी हृदय सम्राट सन्मान्य राजारामजी साळवी साहेब यांच्या आदेशाने त्याचं पालन तंतोतंत आम्ही आणि पाटील साहेबांच्या खांद्याला खांदा लावून या कार्याला त्यांना जोडीस जोड उभे राहू आणि त्यांचा कार्यासाठी सदैव सोबत राहू असं देखील त्यांनी ग्वाही दिली आहे. धन्यवाद. अशा प्रकारे कॅमेरा पर्सन राजदीप शिंदे सह खानदेश सुप्रभात न्यूज संपादक अविनाश पाटील, नाशिक. धन्यवाद.
अभिनंदन.